महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी मोठा आणि कडक निर्णय घेतलाय. परीक्षा सुरू असताना कॉपी करताना कुणीही आढळल्यास थेट फौजदारी गुन्हा दाखल केला जाणार असल्याचा इशारा शिक्षण मंडळाने दिला आहे. 12वीच्या परीक्षा 11 फेब्रुवारीपासून सुरू होत आहेत, त्यामुळे हा निर्णय विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी अत्यंत गंभीर ठरणार आहे. महाराष्ट्र शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी या संदर्भात माहिती देताना स्पष्ट केले की विद्यार्थ्यांनी कोणत्याही परिस्थितीत कॉपीचा मार्ग अवलंबू नये. विद्यार्थ्यांना परीक्षेत तणाव येत असल्यास किंवा काही अडचण असेल तर त्यांच्यासाठी समुपदेशक नेमण्यात आले आहेत. त्यांची मदत विद्यार्थी घेऊ शकतात. मात्र जर कोणी परीक्षा हॉलमध्ये कॉपी करताना आढळले तर संबंधित विद्यार्थ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. 10वी आणि 12वीच्या परीक्षा उद्यापासून सुरू होणार आहेत. शिक्षण मंडळाने या संदर्भात नियमावली जाहीर केली आहे. यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की परीक्षा सुरू असताना कोणतीही अपप्रवृत्ती आढळल्यास संबंधित विद्यार्थ्यांवर आणि त्याला मदत करणाऱ्या व्यक्तीवर थेट संस्थाने गुन्हा दाखल केला जाईल. या निर्णयाची माहिती सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आली असून परीक्षेच्या काळात दक्षता घेण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा कायद्याचं बोला न्यूज, आरसा महाराष्ट्राचा. संपादक ऋषभ अग्रवाल, शहादा.